हा हॅलो आणि नमस्कार मैत्रिणींनो, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि मकर संक्रांत झाली चौदा तारखेला. चौदा तारखेनंतर जे आमच्याकडे हळदी कुंकू चालू झालेलं आहे ते आता असणार आहे रथसप्तमीपर्यंत. आणि आज आमच्याकडे आहे हळदी कुंकू. हाय, नमस्कार, Meena Kale यांच्या चॅनलमध्ये आपल्या नमस्कार, Meena Kale यांच्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आणि मस्तपैकी मी साडी घालून तयार झालेली आहे. इकडे तर तयारी रांगोळीची झाली आहे. इकडे सगळं तिळगुळ, वडी आणि फुलं, हळदी कुंकवाचं ताट आणून ठेवलेलं आहे. त्याच्यावरून तुमच्या लक्षात आलं असणार आज आहे आमच्याकडे हळदी कुंकू समारंभ. तर सुरुवात चालली झालेली आहे, आमची तयारी झालेली आहे. पावणे सहा झाले, सहा नंतर टायमिंग दिलेलं आहे महिलांना. त्या बघूया आता कधी येत आहेत ते. तोपर्यंत मी तुम्हाला आमची दारातली रांगोळी दाखवते आणि बरीचशी तयारी दाखवायचं चाललंय माझं काम. तर चला आता आपण आमची रांगोळी बघूया.
आमच्या शाळेत घालवले.
तर इकडे ही दारात रांगोळी काढली नक्षत्राने आणि कलर भरले आम्ही दोघीने. इकडे दिवे लावून ठेवलेले आहेत. सहाचं टायमिंग झालं आहे, मग म्हटलं आता दिवे लावून ठेवूया, कारण नंतर जर बायका यायला लागल्या तर मग विसरून जातं आहे, म्हणून मग सहा वाजताच चालू करून ठेवलेत. इकडे गेटच्या बाहेर अशी रांगोळी काढलेली आहे आडवी, ही मी काढलेली आहे संस्कार भारती. आणि इथून गेटच्या आतमध्ये एंट्री. तर अशी आमच्या हळदी कुंकवाची आजची तयारी. पूर्णपणे ही रांगोळी काढण्यासाठी दोन तास गेलेले आहेत. तर हळदी कुंकू म्हटलं की पहिलं सुरुवात होते ती रांगोळी, फुलं, तिळगुळ आणि आपलं दरवाजाचं तोरण, हे सगळे अशी सा सजावट चाल झालेली आहे बऱ्यापैकी. आम्ही तयार झालो आहे आणि आता फक्त बायकांची वाट बघत बसलो आहे, कारण मग सहा नंतर जे यायला चालू होतात ते मग काय संध्याकाळी नऊपर्यंत पण कोण येत राहतं आहे, एका दुसरी एक दोन एक दोन अशी येत राहतात. तर असा आमचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आजचा हा आम्ही ठेवलेला आहे आमच्याकडे. आणि ही दरवाज्यातनं आतमध्ये एंट्री. तर बघूया चला आतमध्ये एक छोटीशी रांगोळी काढलेली आहे नक्षत्राने, ती कशी काढलेली आहे तुम्हाला दाखवूया.
फक्त झेंडूची फुलं आणि पानं, जास्वंदीची पानं वापरलेली आहेत. आणि तिथे एक दिवा ठेवलेला आहे आम्ही. ही अशी आमची आत्ता सुरुवातीची लगबग गडबड चाललेली आहे आज सकाळपासून सगळी घरातली स्वच्छता, पडदे आवरणे, कोचवरचं सा कवर घालणे, असं काय काय.
भाडे करू कुठे आधी यावं.
आता यायला चालू झालेल्या आहेत बायका,
आधी कुठे?
दुसरी कुठे तरी आता अजून थोड्या वर्षाने आता हे लावलं गाडी आहे ना त्यांची गाडी लावायला जागा वगैरे आहे बघू.
एक एक आता येत आहेत आणि मी त्यांना वाण देते. असं चाललेलं आहे आता कार्यक्रम आमचा सुरू झालेला आहे आणि गप्पाही त्याच्याबरोबर चालू आहे.
होईल बंद.
आमचे शेजारी तेच म्हणलं, कोसरे वहिनी आता आज दुपारी जेवायला गेलेल्या, म्हणजे आता झोपलेल्या असणार.
छे, झोपले कुठे? माझी चार ते साडेचार साडेपाच पर्यंत मीटिंग होती.
तुम्ही अजून कुठे बाहेर जायचं आहे?
कुठे नाही, बाजारातच.
अगदी बारीक लागला. ते कुंकू काय होतंय, आलं तर खूप येतंय, नाही तर मग एवढं एवढंच येतंय ते.
हो.
मला यांचं आडनावच आठवेना काय ते.
अंडे गुंडे का? अंडे.
हा नाही, ते मुंडे आठवलं, त्या मुंडे ना.
हम्म.
आणि संध्याकाळी सहा वाजले, मग म्हटलं तर चला इथला आतमधला दिवा लावून घेऊया. तो राहिलेला लावायचा, मग तो आता मध्येच थांबले आणि दिवा लावून घेते इथला.
सगळं एवढं पाठ झालं का तुमचं ते?
हे रामेश्वर नगरमध्ये गेले तिथे.
ओय, ए ही त्यातली साडी वाटते ना ग?
तर आमचा हळदी कुंकू कार्यक्रम चालू झालाय आणि महिला आलेल्या आहेत बऱ्याचशा, एक एक येत आहेत, एक जात आहे.
त्यांना ते सवय आहे.
सगळ्याच काय शूटिंगमध्ये आलेल्या आहेत, आम्ही विसरून गेलोय. <laughs> ह्या इकडे बसले, इकडे आहेत कोण कोण बघा, हाय करा कोण कोण, ओ नाव घ्या,
नाव घ्या. तसं नव्हे, तुम्ही नाव घ्या. या गुंते वहिनी. हा हो, ही माझी मैत्रीण आशिका असं म्हणा.
सगळ्यांची नाव सांगू. हम्म होय ना, आता गोगरे वहिनी सांगतात माझ्यातर्फे नाव सांगा तुम्ही.
या गुंते वहिनी, त्यांचं नाव नाही माहिती मला.
हो इकडे गोंदके वहिनी बसले, ह्या शिरगा ह्या कवयित्री येत आहेत मेन आधी.
होय, भरपूर होती ना. गुड नाईट पण लावलंय आणि रॅकेट पण बघा आहे.
होय ना. आणि इकडे सिरसाट वहिनी लाईफस्टाईल बुटीकवाल्या, आणि ह्या मुंडे वहिनी, हांडे हांडे.
अंडे हे मम्मी सारखं केलं.
आणि आता आमचं असंच हे नऊ वाजेपर्यंत आता चालू आहे टाइमपास असा सगळा आणि कार्यक्रम. तर बघा आता अजून पुढे.
काळे वहिनीने वाटलाय टाईट साबण सफेद कपडून गेली आहे.
नाव घेतेस की नाव घेतेस?
नाव घ्या मग.
नाही नाही, नाव नाही घेत.
होय ना, त्या मी वा दिलेल्या वाणाची पण टाईट कंपनीची ती ऍडव्हर्टाईज करतायत त्या बघा आता.
मी तेच म्हणले या या काही काय नाव घेते.
आदिशक्तींची पूजा केली आज त्यांनी.
कोणी?
मिळवण्यापलीकडे दुसरं काय, बाकी सगळं आपणच हँडल करू ना.
हो, आलेल्या पैशाची काय विल्हेवाट लावायची ती गोंधळाची हो.
मग आपण हुशार का नाही म्हणायचं?
त्याला हुशारी म्हणायची.
मी म्हणते काय, तुम्ही उशिरा येणार कुठल्या तरी
नाही नाही, केयूरला पोस्टिंग मिळालं पन्हाळ्याला.
केयूरला पन्हाळ्याला
कार्यक्रमात
तरी आता हे नाही आहेत वाटतं ते.
मिळालं. वा, लवकर जवळ मिळालं मग.
नाही गेले ते.
तरी जवळ मिळालं, बरं झालं.
जवळ मिळालं मग. साताऱ्यापेक्षा
पण गाव डेव्हलप नाहीये ना तेवढं.
हा, पण आपल्या घरी वगैरे यायला मिळेल केव्हा तरी.
आहे आता तसं कसं
हा जवळ आहे, म्हणजे
जवळ आहे. हो, जवळ आहे मिळालं ते बरं झालं.
होता लांब त्याच्यापेक्षा जवळ आला.
साताऱ्यापेक्षा बरा पण.
हो, नुसतंच गाणं टाकूया त्याला किंवा बोलले काहीतरी बोला.
काळेवानी आज खूप छान दिसतंय हा.
Thank you. हौशी मेंबर आहेत आमचे, फोटोचे फोटो काढायला पुढे होय की नाही?
हो काय, वर्षातून एकदा फोटो काढायचा होय ना.
त्यांच्याकडे पण असलं की फोटो असतात.
हो, येईल त्यांचे सगळ्यांचे.
होय.
नाही दिसलो ती पहिलं.
पण आम्ही ना बोलणार, आम्हाला बोलायला आवडणार.
मला मला टोमणा येतो.
आम्ही नाही दिसलो. या या.
कपडे धुवायचे जाऊन.
हो, काय काम करायचं?
भांडी पण पुढे आमची जमलंच तर.
मी म्हटलं ती इल्या लगेच विचारे कपडे धुवायचे.
हा? कपडे भांडी पण
भांडी पण
हम्म.
ती पण येऊ नव्हती होतो.
नाही, ते लांब राहतात.
राणीने काल आल्यात नाही.
लांब राहतात हो.
राणी महिने रजेवर होता.
कधी येऊन जाता?
काय नाही, सगळा बॉक्स
हातात घ्यायचं
ते का वाया जात नाही, ते का वाया जात नाही होय.
भरून करते होय ना. फोटो पण गेलं लगेच. हौशी मेंबर फोटो आले सगळे, होय की नाही?
लय लय आयुष्यात काय आहे दादांना मजाच आठवणी होय की नाही.
मंगळसूत्र छान वाटतं पेंडल तुमचं.
शिरसाट जिंदाबाद.
नाव सांग की. सांग की, सांग की.
सांग बोल.
सानू, सानू, सानूला झोपाळायला आवडतं होय की नाही? ती झोपाळ्यातच आहे जास्त.
हा बरं, साबण घ्या तुम्ही.
हो केला. सांगा आता कोण आले, तुम्हीच सांगा.
तुम्ही सांगा आता काय नाही.
होय ना, डावरेवणी आलेत लेट मेंबर. ऋतूची मम्मी, नक्षत्राची फ्रेंडची मम्मी आणि केंद्रीय सुषमा बाई बसलेत आपल्या इथेच अजून.
एस एमचे सगळे येते तिघी, आता आम्ही एस एमचे.
नाही, ऋतूची मम्मी तिकडे हे आहेत की त्या नाही ते आमच्या.
या हा हा
चाललंय आमचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम. बरेच जण येऊन गेले आणि आता हे आले.
हळदी कुंकू पण छान झालं, सजले ते छान वहिनी.
हो, thank you thank you.
छान दिसतात. हा मस्त दिसतात होय.
असं चाललंय आमचं आता कार्यक्रमाचं. आणि नक्षत्र आमची थांबली तिकडे. नक्षत्र दिस जरा तरी. नक्षत्र थोडी पण नाही आलेली व्हिडिओमध्ये.
ये ना.
नाही, ऋतू आली असती तर जरा घेतलं असतं.
हं. ये नक्षत्रा माझ्याकडे.
अहो ती
तर संध्याकाळचे वाजले साडेआठ आणि बऱ्याचशा सगळ्या बायका येऊन गेल्या. आमंत्रण जेवढी दिलेली तेवढी, एक दोघी कुठे गावी गेलेत, बाहेर गेलेत, अशा त्या आता राहिलेत. तर आता राहून दे, येतील त्यानंतर. तर माझी आता तयारी सगळं आता आवरलं. बघा इकडे आता संपलं, आता हळदी कुंकू झालं आहे, आता साडी बदलायची आहे आणि जेवायचं आहे. जेवण काय केले तर सकाळी मी पुरणपोळी केलेली आहे मला, आणि सरांचा आज शनिवार, सर आता खिचडी बनवायची सरांना. सर आल्यावर त्यांचं तेच बनवणार आहेत आज खिचडी, आम्ही काय बनवणार नाही आहे. तर असा आमचा आजचा हळदी कुंकवाचा समारंभ झालेला आहे संपन्न. तर बघा कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला. आणि ही अशी कोकणातली पद्धत म्हणजे आता बरेच मला वाटतं सगळीकडेच झालेली आहे पद्धत, पण ही मूळ कोकणात अशी पद्धत असते की मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू घालायचं, म्हणजे त्यानिमित्ताने आपल्याकडे बायका येत राहतात, असं ते आहे. आणि आपलं काहीतरी एक वाण द्यायचं. तर चला बघा कसा वाटतोय व्हिडिओ तुम्हाला आणि आमची रांगोळी कशी आहे सांगा. Bye bye. परत एक वेळ तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.